संजय राऊतांच्या क्रिकेटर्सच्या स्वागतासाठी गुजरातमधून मागवलेल्या बसवरून राऊतांनी टीका केली. सर्व काही गुजरात आहे हे दाखवण्याचा प्रयत्न होतो. मुंबईत ओपन बस नसती तर बनवून घेतली असती, इतकी मुंबईची क्षमता आहे अशी टीका राऊतांनी केली. तर खेळाडूंच्या सेलिब्रेशनमुळे विरोधकांच्या पोटात गोळा निर्माण झाला असा पलटवार Pratap सरनाईकांनी केला. तर गुजरातमधून मागवलेल्या बसवरून आता संजय राऊतांनी टीका केली. सर्व काही गुजरात आहे हे दाखवण्याचा प्रयत्न होतोय असं त्यांनी म्हटलंय. मात्र खेळाडूंच्या सेलिब्रेशनमुळे विरोधकांच्या पोटात गोळा निर्माण झाला असा पलटवार आता Pratap सरनाईकांनी केला.
अशा प्रकारचे संघ किंवा अशा प्रकारचे उत्सव झाले तेव्हा मुंबईनं त्यांचं जोरदार स्वागत केलं आहे. मुंबईच्या ताफ्यामध्ये, बेस्टच्या ताफ्यामध्ये अशा प्रकारच्या बसेस आहेत. जर नसती तर बनवून घेतली असते एका रात्रीमध्ये, एवढी मुंबईची क्षमता आहे. पण खास गुजरातवरून बस पाठवण्यात आली, म्हणजे गुजरात आहे म्हणून देश आहे हे दाखवताय का? ही mumbai ह्या देशाची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे, mumbai सर्व काही आहे. मुंबईतलाच पैसा गुजरातला जातोय, लक्षात घ्या. इथूनच लूट होते आणि तिकडे जाते आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, एक बस आली त्याच्यामुळे का फरक पडत नाही, पण ही वृत्ती दिसते.
कालचा जो आगडोंब म्हणजे जो मुंबईकरांनी ह्या क्रिकेटपटूंवर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जो विश्वास दाखवला आणि 4 ते 5 लाखाचा जनसमुदाय ह्या BCCIनं आयोजित केलेल्या आणि MCAनं आयोजित केलेल्या कार्यक्रमाला झाला, त्यामुळे त्यांच्या पोटामध्ये गोळा निर्माण झालेला म्हणून ते अशा आरोपाच्या फैरी झाडतात.
Zee 24 Taas.